श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात संक्षिप्त श्रीमद् भागवत अध्याय सातवा, स्कंद सात. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. वैराने वा भक्तीने, भयाने वा स्नेहाने, कामाने वा उपायाने मन लावावे हरिपायी. दितीचे द्वयपुत्र युगल, रावण कुंभकर्ण प्रबल, दंतवक्र आणि शिशुपाल लीन झाले हरिपायी. नारद सांगती कथानक, विष्णूने वधिला हिरण्याक्षास, भातृवधाने संतप्त हिरण्यकश्यपू जाहलासे. हिरण्यकश्यपू करी सांत्वन, शास्त्रसंमत बोले वचन, केले शोकनाशक निवेदन, माता वहिनी पुतण्या ते. हिरण्यकश्यपू तप करिता, ब्रह्मा झाला वरदाता, हिरण्यकश्यपू झाला वदता, शस्त्रास्त्राने मज मरण नको, नसो दिवा वा रात्री, आकाश वा भूमीवरी, घरात वा बाहेरी, मृत्यू न यावा सर्वथा. ब्रह्मदेवे वर दिदला, त्रै दैत्य त्रैलोक्य विजयी झाला, नाना भोग भोगू लागला, परिभोगे तृप्ती नोहे. हिरण्यकश्यपूस चार सूत, ज्येष्ठ प्रल्हाद भगवत भक्त, तो चराचर पाहे आत्मवत, परिपिता त्याचा द्वेष करी. शिकविण्या प्रल्हादास, गुरु नेमिले शंडामर्क, दैत्य विचारी पुत्रास, काय शिकलास गुरुगृही. नवविधा भक्ती उत्तमा, प्रल्हाद बोलिता श्रेष्ठ वचना, पिता होऊनी क्रोधायमान, नाना प्रकारे छळे पुत्रा. प्रल्हाद सांगी प्रिय मित्रांसी, दुर्लभ शरीर मनुष्यासी, भजता मुकुंद चरणासी, कल्याण आत्यंतिक होतसे. भगवंता स्वात्मनिवेदन, हे निर्मळ दुर्लभ ज्ञान, नरनारायण देती नारदा कारण, तेणे मजला उपदेशिले. परिसोनी प्रल्होदोक्ती, आश्चर्य दैत्य बाळांचे चित्ती, तुझला कळले कोणे रीती, नारदोपदेश कै झाला. प्रल्हाद म्हणे बाळकासी, माझा पिता गेला तपासी, इंद्रे हरिले मनमातेसी, स्वाश्रमासी नेले नारदे. तीज भागवत धर्म उपदेशिला, म्या गर्भात तो ऐकिला, भक्तीच हवी हरिप्राप्तीला, आत्मभाव पहा सर्वानुभूती. ऐकोनी प्रल्हादाचे भाषण, बालक करू लागले हरिभजन. दैत्य बोले प्रल्हादा लागून, धडा वेगळे करतो शिर तुझे. हातामध्ये खडग घेऊन, म्हणे कुठे तुझा नारायण. स्तंभी प्रहार करिता जाण, नृसिंह रूप पाहता झाला. नृसिंहाने द्वारी मांडीवर, दैत्याचे फाडले नखी उदर. मिळोन येती देववर, करीती स्तवन भगवंतांचे. ब्रह्मादिक जरी स्तुती करीती, समीप जाण्यास सर्वच भीती. ब्रह्मा म्हणे प्रल्हादाप्रती, भगवंतासी शांत करी. प्रल्हादे करिता दंडवत, नृसिंह प्रेमे कुरवाळीत. म्हणे तारावे जीव संतप्त, वदला प्रल्हाद नरहरिते. नरसिंह वदे प्रल्हादासी, आरूढ होई सिंहासनासी. बंधमुक्त होई कर्मे करुनी मन्निष्ठा. त्रिपुरे मायासुराने निर्मिले, दैत्य देवांनी त्राही केले. शिवे तया भस्मसात केले, म्हणून झाले त्रिपुरारी. आचारावी धर्माची लक्षणे, आत्मबुद्धी मनुष्यात ठेवणे. अखंड जगदीशास स्मरणे, तेने प्रसन्न जगदात्मा. पतीशी भजेची हरिभावे, ती इहलोकी सुख पावे. देहांती उत्तम गती पावे, हे पतिव्रता लक्षण. गुरुगृही निवासकाने, असावे मितभुक्त जितेंद्रियाने. स्वस्त्रीखेरीज संगवर्जने, अनासक्त असावे वानप्रस्थी. संन्यासास त्याग विशेष, राहोत सहजावस्थेत. वृत्ती बालोन्मत पिशाचवत, राहावे आत्मानुसंधानी. मधुमक्षिका आणि अजगरू, यांना मानावे आपले गुरु. तरण्यास भवसागरू, निंदा स्तुती वर्जावी. गृहस्थाने क्रिया करून भगवंतासी कराव्या अर्पण. संत महंतांचे मुखातून हरिकथामृत सेवावे. करावे पंचमहायज्ञ, देवपूजन श्राद्धादी तर्पण. पर्वकाळी दानधर्म, द्वेष कुणाचा न करावा. पूर्ण ब्रह्म आहे अन्न, श्रीहरीसी करावे जी अर्पण. करोनी अतिथीचे पूजन, मग आपण जेवावे. ज्या ठाई विषयासक्ती, सदा ज्याची लोभी वृत्ती. नष्ट होय पुण्य सत्कीर्ती, दारुण शत्रुलोभ हा. कर्माचे दोन प्रकार, प्रवृत्तीपर आणि निवृत्तीपर. वृत्तकर्मे प्राप्त संसार, भक्तिकर्म मोक्षप्राप्ती. इति श्री गुरुमाऊली विरचितं संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे सप्तमोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक तीनशे वीस संपूर्णम. हे ऐकणाऱ्या वाचणाऱ्यांचं हे भगवंता रक्षण कर. शुभं भवतु.